खवा, बासुंदी, पेढे आणि इतर चविष्ट मिठाईसाठी आता बाहेर जायची गरज नाही. मिरजेच्या देवल डेअरीचे रुपांतर आता डायमंड डेअरीच्या नावानं सुरू. मिरजेच्या गुरुवारपेठ येथे असलेल्या देवल डेअरीचं म्हणजेच आताचं डायमंड दूध डेअरीचं उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या शुभारंभास विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, मिरज शहर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, आंबेडकरी चळवळीचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी मेहबूब अले मनेर, ज्येष्ठ पत्रकार नौशाद मुल्ला, समाजसेवक मुसा समडोळे, शिवसेना मिरज शहर अध्यक्ष उबाठा गटाच्या शाकेरा भाभी जमादार, स्नेहल माळी, सानिया पठाण, जहीर मुजावर, कामेल बागवान, युनुसभाई चाबुकस्वार, मौला कुरणे यांच्यासह अनेक समाजसेवक आणि मान्यवर उपस्थित होते.
मिरज येथे गुरुवारपेठ येथे खूप दिवस झाले इथं ज्यावेळी देवल दूध डेअरी चालू होती, त्याच वास्तूमध्ये आमचे स्नेही जमादार आणि अमन जमादार यांचं पूर्ण कुटुंबीय जे डायमंड दूध डेअरी म्हणून कुरुंदवाडचे मशहूर आहे, त्यांचं दालन हे इथं चालू आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आणि यांची बासुंदी आणि दूध हे पूर्ण क्रीमचं आहे. मी माझ्या सर्व मित्रमंडळाकडून आणि आमच्या आलेल्या सर्व पाहुण्यांकडून यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी वास्तूमध्ये त्यांचा दुधाचं उत्पन्न आणि दुधाचा जे व्यापार आहे ते दिवसेंदिवस यशस्वीरित्या पूर्ण होईल याची आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मिरजकर नागरिकांनी याचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. नमस्कार.